पी एम किसानचा वीसवा हप्ता कधी येणार? तुमचं नाव यादीत आहे का? मोबाईलवरूनही तपासू शकता. आता बऱ्याच लोकांना पी एम किसानच्या हप्त्याची ओढ लागलेली आहे. बऱ्याच जणांना असं वाटत आहे की बाकीच्यांच्या खात्यामध्ये पी एम किसानचा हप्ता आला, पण आपल्याच खात्यामध्ये अजून का बरं आला नाही? तर आतापर्यंत कोणाच्याच खात्यामध्ये पी एम किसानचा हप्ता आलेला नाही. ज्या दिवशी पी एम किसानचा हप्ता येईल त्या दिवशी तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ बघायलाच मिळणार आहे. पी एम किसान योजनेला एकोणीसवा हप्ता फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये जारी करण्यात आला होता. आता शेतकरी वीस हप्त्याची वाट पाहत आहेत, म्हणजे वीसव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. देशातील कोट्यवधी शेतकरी सध्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेतील पुढील हप्त्याची वाट पाहत आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या बिहार दौऱ्यादरम्यान चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या योजनेचा एकोणीसवा हप्ता जारी केला होता. अल्पभूधारक आणि गरीब शेतकऱ्यांना आर्थिक मदत म्हणून केंद्र सरकारने ही योजना आणली आहे. यात पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांची आर्थिक मदत केली जाते. हे सहा हजार रुपये शेतकऱ्यांना दर महिन्याला दर चार महिन्यांनी दोन हजार रुपयांचा तीन हप्त्यांच्या रूपात दिले जाते. एकोणीसवा हप्ता मिळाल्यानंतर आता देशभरातील शेतकरी वीसव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. शेतकऱ्यांना ओ टी पी आधारित ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. शेतकऱ्यांना बँक खात्यात वीसव्या हप्त्याचे पैसे नेमके कधी येतील याची नेमकी तारीख अद्यापही जाहीर केलेली नाही. वीसवा हप्ता जारी होण्याच्या काही दिवस आधी सरकार स्वतः तारीख जाहीर करेल. या सरकारी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना एप्रिल, जुलै, नोव्हेंबर, ऑगस्ट आणि डिसेंबर, मार्च या कालावधीत वर्षातून तीन वेळा पैसे मिळतात. योजनेअंतर्गत मिळणारे पैसे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जाते. पी एम किसान योजनेअंतर्गत लाभ मिळण्यासाठी नोंदणीकृत शेतकऱ्यांनी ओ टी पी आधारित ई के वाय सी करणे अनिवार्य केले आहे. पी एम किसान यादीत तुमचे नाव कसे तपासायचे? पी एम किसानच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. या ठिकाणी तुम्हाला खाली वेबसाईट दिसत असेल, तुम्हाला या वेबसाईटला भेट द्यावी लागेल. आता बेनिफिशरी लिस्ट लिहिलेल्या मोठ्या बॉक्सवर क्लिक करा. आता तुमचे राज्य, जिल्हा, उपजिल्हा, लॉक, ब्लॉक आणि गाव निवडा आणि गेट रिपोर्टवर क्लिक करा. सर्व लाभार्थ्यांची संपूर्ण माहिती तुमच्या स्क्रीनवर दिसेल. फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये योजनेची सुरुवात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली झाली होती. सरकारने फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना सुरू केली होती. या योजनेतून मुख्य उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणे आहे, जेणेकरून त्यांचे खर्च कमी करता येतील आणि त्यांचे उत्पन्न वाढू शकेल. आता शेतकऱ्यांना माहीतच नव्हतं की ही योजना कशासाठी चालू केली आहे. तर आता सट सरकारने सुद्धा सांगितलं आहे की तुमची मदत व्हावी, तुम्हाला काय ते खत, बियाणे, कीटकनाशकाला पैसे द्यावे लागेल, तर आमच्याकडून थोडी मदत तुम्हाला सुद्धा होईल, हे देखील सरकारने सांगितलं आहे. तर आता बऱ्याच लोकांचा प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह झाला असेल. पण आपल्या व्हिडिओवर कोण नवीन असाल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका चॅनलला, कारण की आपल्या चॅनलवर लेटेस्ट लेटेस्ट न्यूज, महाराष्ट्राची जी काही घडामोड असती ते तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळते. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.